सारे रे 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 रे.
Hello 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 hello. ऐसा ज्याचा अनुभव, ऐसा ज्याचा अनुभव,
ऐसा ज्याचा अनुभव, ऐसा ज्याचा अनुभव,
ऐसा ज्याचा अनुभव, ऐसा ज्याचा
ऐसा ज्याचा अनुभव, ऐसा ज्याचा अनुभव.
विश्वदेव सत्य, विश्वदेव सत्य देवताया जवळी असे, देवताया जवळी असे.
असे देवतया जवळी असे.
ऐसा ज्याचा अनुभव, ऐसा ज्याचा अनुभव.
ऐसा ज्याचा अनुभव, ऐसा ज्याचा अनुभव.
हा विश्वदेव सत्यत्वे विश्वदेव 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 सत्य विश्वदेव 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 सत्यत्वे देव तया जवळी असे, देव तया जवळी असे.
विश्वदेवे सत्वे विश्वदेव विश्वदेवे विश्वदेव सत्वे विश्वदेव सत्वे देवतया जवळी असे, देवतया जवळी असे.
पापनासे सरुषणे पापना पापनासे पापना पापना से दर्शन पापना आ पापनासे पापना सा ग म ब म म म ब म प नि म म ब ग म ब ग म ग सा सा ग म ब ग म प नि रे रे सा नि ब नि सा नि ब नि सा ग सा नि ब नि सा नि ब नि प म प ग म ग ग सा ग म प नि सा सा ग म प नि सा सा ग म प नि सा पापनासे दरुषणे पापना सा नि ब नि सा नि ब नि सा नि ब ग म सा सा नि ब नि सा नि ब नि सा सा नि ब नि सा नि ब सा पापनासे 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 सा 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 नि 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 ब ब ब म म म ग ग ग ग ग ग सा ग म ब ग म प नि सा सा ग म ब ग म प नि सा सा ग म प ग म प नि सा पापनासे पापना पापनासे दरुषणे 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 पापनासे पापना पापना पापनासे दरुषणे
पापनासे दरुषणे पापनासे पापनासे धरो
पापनासे दरुषण पापनासे देवया सबळी आसे, देवया सबळी.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल हल विठ्ठल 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 हल विठ्ठल हल विठ्ठल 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 हल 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 विठ्ठल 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 हल विठ्ठल.
झाला. ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे, ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे, देवतया जवळे असे पापनासे दरुशने. काम क्रोधा नाही चाली भूती झाली समता, देवतया जवळे असे पापनासे दरुशने. तुका म्हणे भेदा भेद गेला वाद खंडोनी, देवतया जवळे असे पापनासे दरुशने. तुका म्हणे भेदा भेद गेला वाद खंडोनी, देवतया जवळे असे पापनासे दरुशने. नमस्तु रामाय सलक्ष्मणाय दिव्ये च तस्यै जनकात्मजाय. नमोस्तु रुद्रेंद्र यमानिभ्यो नमोस्तु चंद्रार्कमरुद्गणेभ्यः. वक्तारमासा देमेव नित्या सरस्वती स्वार्थ समन्वितासीत. निरस्त दुस्तर्क कलंक पंका नमामि तं शंकरम अर्चितांग्रीं. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादाने गतीचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. काय माझी वाणी मानेल संतासी, रंजवू चित्तासी आपुलिया. नमो तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकालाय नमः शिवाय. ज्ञानदेवं नमस्कृत्य नामदेवं तथैव च एकनाथं पुनर्नत्वा तुकारामं तत्परं सेवे लागे सेवक झालो.